amravati शहर पोलीस मुख्यालयाच्या 10 पोलीस स्टेशन हद्दीत वर्षभरात 3719 तक्रारी प्रलंबित होत्या. या तक्रारींमध्ये घरगुती वाद, शेजारी वाद, सोसायटीतील तंटे, शेतीचे वाद आणि छेडछाडीच्या प्रकरणांचा समावेश होता. amravati शहराचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र _रेड्डी यांनी तक्रार निवारण केंद्र उभारून ही मोहीम सुरू केली आहे. 4 दिवस चाललेल्या या उपक्रमात अर्जदार आणि गैरअर्जदार यांना एकत्र बसवून समेट घडवून आणला गेलाय. यामुळे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या तक्रारींना अखेर न्याय मिळाला. अनेक नागरिकांनी समाधानी व्यक्त केले आहेत.
एकूण आमच्याकडे अर्ज पेंडिंग होते, तर त्यापैकी आपण सर्व मॅक्झिमम पोलीस स्टेशनमार्फत अर्जदारांना बोलवलं होतं आणि अर्जदारांशी संपर्क साधून प्रत्यक्ष संपर्क साधला. काही लोकांना डायरेक्ट इथे बोलवलं किंवा काही जे येऊ शकत नव्हते त्यांच्याकडे आमचे अंमलदार गेले किंवा काही लोकांना जे बाहेर गावी आहेत त्यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि अर्जदार गैरअर्जदार असे समक्ष बोलवले. असे एकूण 3719 पैकी 3172 अर्ज निकाली काढलेले आहेत. तर मॅक्झिमम पेंडन्सी आपण काढण्याचा प्रयत्न केला होता, तर मॅक्झिमम पेंडन्सी काढलेली आहे. उर्वरित 630 अर्ज जे पेंडिंग आहेत याच्यामध्ये आपल्याकडे आणखी ते आजचा दिवसभर चालूच आहे, तर त्याच्यामध्ये मॅक्झिमम 630 अर्जामध्ये गाडगेनगरचे 75, नांदगाव पेठचे 75 आणि फ्रेझरपुराचे 55, 50 आणि बडनेरा 20 असे एवढेच अर्ज आता मॅक्झिमम पेंडिंग आहे ह्या पोलीस स्टेशनचे. आणि हे सुद्धा अर्ज ह्या आठवड्याच्या अंती म्हणजे सोमवारपर्यंत काढून मॅक्झिमम याच्यातले निकालही निघतील असं प्रयत्न चालू आहे. आणि ते अर्जदार काही याच्यातले संपर्क झाले नाहीत किंवा काही आर्थिक गुन्हे स्वरूपाचे आहेत किंवा काही वैयक्तिक त्यांचे प्रॉपर्टीचे वाद आहेत, तर त्याच्यामध्ये आणखी अर्जदारांचं समाधान झालं नाही असे अर्ज असतील ते, त्यामुळे ते आणखी 1-2 दिवसात एन्क्वायरी झाली नंतर ते जर आपसी समेट होत नसेल तर त्यांचं जे आपण संबंधित दिवाणी मॅटर असेल तर त्यांना कळवून देऊ की दिवाणी स्वरूपाचा गुन्हा आहे, तुम्ही दिवाणी न्यायालयात जाऊन तक्रार करावी आणि गुन्हा होत असेल तर चिटिंगचा गुन्हा दाखल करण्यात येईल. असे जे आहेत ते अर्ज आहेत ते त्यांचे निकाली. आणि याच्यात 112 सायबरचे सुद्धा अर्ज आहेत. सायबरचे अर्ज बेसिकली ऑनलाईन आलेले अर्ज आहेत, तर त्याचंसुद्धा बरेचदा अर्जदार लवकर कॉन्टॅक्ट होत नाहीत किंवा समोर येत नाहीत, तर असे सुद्धा अर्जदार आहेत. तर त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचं जे आहे ते कुणाचं काही आर्थिक व्यवहार झालेले असतात किंवा कोणाचा मोबाईलमधून काही पैसे डिलीट झालेले आहेत किंवा अशा टाईपची ते तक्रार आहेत. तर हे सर्व निकाली काढण्याचं 630च फक्त आता उरलेले आहेत. यांचीसुद्धा आपण मग पुढच्या एका आठवड्यात पोलीस स्टेशन स्तरावर आणि कार्यालयीन स्तरावर निर्गती करू. पण मॅक्झिमम निपटारा करण्यात आलेला आहे आणि एकूण या शिबिरा म्हणजे मोहीमच्या दरम्यान 11 गुन्हे दाखल झालेले आहेत. याच्यामध्ये 420चे 3 गुन्हे आहेत, 4 गुन्हे आहेत, 420, 406चे म्हणजे धोकाधडीचे आणि चिटिंगचे 4 गुन्हे आहेत. 2 गुन्हे जे आहेत ते महिलाविषयक छेडछाडीचे आहेत, 354, 2 आणि 2 4 गुन्हे महिलांच्या संदर्भातले छेडछाडवाले आहेत आणि 2 गुन्हे हे IT ॲक्टमधले. तर असे 11 गुन्हे दाखल झालेले आहेत टोटल ह्या मोहीममध्ये. जे तात्काळ म्हणजे आपल्याला चौकशी करताना लक्षात आलं की गुन्हा दाखल याच्यामध्ये होऊ शकतो आणि गुन्हा दाखल केलेला आहे. 4 आहे महिला विषय, 4 आहे, 5 आहे महिला विषय आणि IT ॲक्टचे 2 आहेत. या मोहिमेच्या निमित्ताने असं झालं की ते जुने जेवढेही अर्ज होते आणि एकंदरीत कॅम्प लावण्याचा उद्देश याचाच होता. आज रोजी अभियानाचा चौथा दिवस आहे आणि आजपर्यंत जवळपास 3172 अर्जाची जे आहे विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. यामध्ये तक्रारदारांचं समाधान झालं का याची खात्री करण्यात येत आहे. जरी याच्यात कुणी तक्रारदाराचं समाधान झालं नाही तर परत त्याचा अर्ज घेऊन किंवा त्याच्याशी परत चर्चा करून सुद्धा कारवाई करण्यात येईल. पण आतापर्यंत 3719 अर्जापैकी 3172 अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत. उर्वरित 630 अर्ज जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आणखी प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अद्याप ते सोमवारपर्यंत पूर्ण अर्ज निकाली काढण्यास येईल असं आमचा उद्देश आहे आणि मॅक्झिमम जे आहे झिरो पेंडन्सी करण्याचा आपला उद्देश आहे. यामध्ये आतापर्यंत 11 गुन्हे दाखल करण्यात आलेले या मोहीममध्ये आणि काही याच्यामध्ये जे आहे अर्जदार आणि गैरअर्जदार यांचं समेटसुद्धा घडवण्यात आलेलं आहे.